नमस्कार, आज आपण इथे बनवतोय अगदी सोपी, झटपट होणारी, अजिबात कडू न लागणारी मेथीची भाजी. चला तर मग सुरू करूया. इथे मी एक मेथीची जुडी अशा प्रकारे छान स्वच्छ निवडून घेतली आहे. मेथीची भाजी निवडत असताना पानासोबतच त्याचे असे जे कवळे देठ असतात ते पण आपल्याला घ्यायचेत. जास्त जाड देठ घ्यायचे नाही, त्यामुळे भाजी जास्त कडवट लागू शकते. तर इथे भाजी निवडून घेतली आहे. आता आपण ही स्वच्छ धुवून घेणार आहोत. भाजी धुत असताना त्याला एका मोठ्या पात्रात घ्यायचं आणि त्यामध्ये भरपूर पाणी टाकायचं आणि भाजी तशीच 10 मिनिट बुडवून ठेवायची. म्हणजे मेथीवर जी माती वगैरे लागलेली असेल तर ती पाण्यामुळे मोकळी होते आणि खाली बुडाला जाऊन बसते. आता आपण ही भाजी पाण्यामध्ये अशीच 10 ते 15 मिनिट ठेवणार आहोत. तर हे बघा, 10 मिनिट झालेत. आता आपण यामधली भाजी बाजूला काढून घेऊया आणि यामध्ये जे घाण पाणी आहे ते आपल्याला फेकून द्यायचं आहे आणि परत 2-3 वेळा अशीच आता स्वच्छ पाण्याने मेथी धुवून घ्यायची. तर इथे मी चांगली अशी सगळी मेथी धुवून घेतली आहे. आता आपण भाजीची तयारी करूया. मेथीची भाजी आपण मुगाची डाळ टाकून बनवणार आहोत, म्हणून मी एका बाउलमध्ये अर्धी वाटी होईल एवढी मुगाची डाळ घेतली आहे. आता आपण 1-2 वेळा ही डाळ धुवून घेऊया. डाळ धुतल्यानंतर आपण ही अशीच झाकून ठेवणार आहोत. मुगाची डाळ लवकर वाफेवरच शिजल्या जाते, म्हणून हिला पाणी टाकून भिजवून ठेवायची काही गरज पडत नाही. आता आपण लगेच भाजीची फोडणी करूया. गॅसवर कढाई ठेवली आहे, त्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे. तेल गरम झालं की आता आपण अर्धा चमच यामध्ये जिरं टाकूया. जिरं फुललं की आता एक बारीक कट केलेला कांदा टाकायचा आहे. मेथीच्या भाजीला कांदा थोडासा जास्त टाकायचा, म्हणजे भाजीला छान अशी चव येते आणि मेथीचा जो थोडासा कडवटपणा असतो तो देखील कमी होतो. आता हा कांदा आपल्याला छान असा बारीक गॅसवर परतवून घ्यायचा आहे. कांदा मऊ होईपर्यंत आपण एक पटकन हिरव्या मिरचीचं वाटण तयार करून घेऊया. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या टाकायच्यात, 4 ते 5 हिरव्या मिरच्या टाकूया आणि आता याला दळून घेऊया. इकडे कांदाही छान असा मऊ झालाय. आता आपण हे जे दळलेला ठेचा आहे तो आपल्याला ह्या तेलामध्ये टाकायचा आहे. आता हे मिरचीचं वाटण देखील आपल्याला तेलामध्ये छान असं मंद गॅसवर परतवून घ्यायचं आहे. मिरची परतवत असताना गॅस आपल्याला बारीकच ठेवायचा आहे, म्हणजे ठसका वगैरे लागणार नाही. नाहीतर एखाद्या वेळेस मिरची खूप तिखट असली की त्याच्या तिखटपणामुळे आपल्याला ठसका लागू शकतो, म्हणून बारीक गॅसवरच आपण हा ठेचा परतून घ्यायचा आहे. आता थोडीशी हळद टाकूया. आता बरेच जण हिरव्या भाज्यांमध्ये हळद टाकत नाहीत, तर हळद इथे पूर्णपणे ऑप्शनल आहे. आपल्याला आवडत असेल तर टाकायची किंवा नाही टाकलं, स्किप केली तरीही चालेल.
सगळं साहित्य तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून झालंय. आता आपल्याला यामध्ये मेथीची भाजी टाकायची आहे. सगळी मेथीची भाजी टाकून झाली की इथे तुम्हाला कढई गच्च भरून दिसत असेल, पण आपण ही भाजी जशी जशी परतवतो तसं तसं याचं प्रमाण कमी होत जातं. म्हणून भाजी परतवत असताना आपल्याला गॅस मोठा ठेवायचा आहे आणि भाजीचं प्रमाण कमी झालं की मग आपण गॅस बारीक करणार आहोत. तर इथे बघा भाजी थोडीशी कमी झाली आहे. आता आपण यामध्ये जी धुवून ठेवली होती ती मुगाची डाळ टाकूया. आता या ठिकाणी आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आता हे सगळं साहित्य आपण तेलामध्ये छानपैकी मिक्स करूया. सगळं साहित्य मिक्स करून झालं की आता आपल्याला ही भाजी मंद गॅसवर छान अशी शिजवून घ्यायची आहे. मेथीच्या भाजीमधलं पूर्ण पाणी आटलं पाहिजे आणि मुगाची जी डाळ आहे ती पण कच्ची नाही राहिली पाहिजे, थोडी थोडी ती डाळ पण शिजायला पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला पूर्णपणे भाजी 7 ते 8 मिनिट मंद गॅसवर शिजवून घ्यायची आहे. मध्ये मध्ये भाजी हलवत राहायची, नाहीतर भाजी खाली करपू शकते. अगदी 5-6 मिनिटात ही भाजी बनून तयार होते. तर हे बघा भाजी अगदी छान अशी शिजली आहे, पूर्ण पाणी आटले. आता आपण ही भाजी सर्व करून घेऊया. इथे मी गरमागरम भाकरीसोबत भाजी वाढली आहे, त्यासोबत अर्धा कांदा ठेवला आहे. तर तुम्ही पण अशा प्रकारे ही भाजी नक्की ट्राय करून बघा, अजिबात कडू होत नाही आणि बनायला अगदी झटपट बनून तयार होते. चला तर मग भेटूया पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.